बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
घरातली माणसं झोपलेली असताना चोरट्यांनी लक्ष्मीपूजनासाठी देव्हाऱ्यात ठेवलेले सुमारे सात तोळ्याचे दागिने चोरून नेले. कुडाळ श्रीरामवाडी येथील मुंबई गोवा महामार्ग नजीक राहणाऱ्या पुरुषोत्तम तांडेल यांच्या घरी पहाटे साडेतीन ते चार वाजण्याच्या सुमाराला ही धाडसी चोरी झाली. सुमारे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचे दागिने चोरीस गेल्याची तक्रार पुरुषोत्तम तांडेल यांच्या पत्नी सौ स्मिता पुरुषोत्तम तांडेल यांनी कुडाळ पोलिसात दिली आहे. याबाबत घटनास्थळी उपलब्ध झालेल्या आणि कुडाळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी एकवीस ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन होतं. त्यामुळे साहजिकच तांडेल कुटुंबियांनी घरातले काही दागिने देवघरात पूजेला ठेवले. या दागिन्यांमध्ये सौ स्मिता यांच्या पंचेचाळीस ग्रॅम वजनाच्या बावीस हजार पाचशे रुपये किमतीच्या दोन पाटल्या आणि दहा ग्रॅम वजनाचे रुपये चार हजार किमतीचं चांदीचं नाणं पूजेला ठेवलं होतं. सौ स्मिता यांनी तक्रारीत म्हटल्याप्रमाणे त्यांचं मंगळसूत्र पूजेच्या वेळी त्यांच्या गळ्यात होतं. पूजा करून झाल्यावर रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमाराला त्या पाटल्या आणि चांदीचं नाणं डबीमध्ये भरून त्यांनी देव्हाऱ्याच्या वर ठेवलं. झोपताना गळ्यातलं पस्तीस ग्रॅम वजनाचं आणि एक लाख बासष्ट हजार रुपये किमतीचं मंगळसूत्र टोचत असल्यानं त्यांनी ते काढून उशीजवळच्या पिशवीत ठेवलं होतं. पहाटे साडेतीनच्या मनानं घरात कोणीतरी फिरत असल्याचा भास सौ स्मिता यांना झाला. त्यांचे पती सकाळी लवकर उठून नारळ खरेदी करता मारुती मंदिर इथं जातात. त्यामुळे त्यांना वाटलं की त्यांचे पती उठून नारळ खरेदी करता जात आहेत. तरी त्यांनी उठून पडदा बाजूला करून बाहेर गाडी आहे का ते पाहिलं तर बाहेर गाडी होती. त्यामुळे त्या परत झोपल्या. पहाटे चार वाजताच्या मनानं त्यांचे पती उठले असता त्यांना मागचा दरवाजा उघडा दिसला. त्यामुळे त्यांनी सौ स्मिता यांना उठवलं. दोघांनी जाऊन पाहिलं असता घरचा पुढचा दरवाजा आणि मागचा दरवाजा उघडे होते. त्यावेळी त्या दोघांनी जाऊन कपाट पाहिलं असता ते उघडं होतं. कपाटात असलेली चांदीची वाटी, दोन चांदीची निरांजनं आणि सोन्याचे दागिने असलेली पिशवी मात्र सुरक्षित असल्याचं त्यांना दिसून आलं. पण देवाऱ्यावर ठेवलेल्या सोन्याच्या पाटल्या आणि चांदीचं नाणं असलेली डबी दिसून आली नाही. मग स्मिता यांनी झोपताना उशाजवळ ठेवलेलं मंगळसूत्र शोधलं तर ते सुद्धा ठेवलेल्या जागी नव्हतं. सौ स्मिता यांनी पोलिसात याबाबत तक्रार दिली. घटनास्थळी पाहिलं असता घराचा दरवाजा खिडकीतून हात घालून उघडता येतो. त्यामुळे चोरट्याने त्या प्रकारे दरवाजा उघडला. घरात चार माणसं राहतात, पुरुषोत्तम आणि सौ स्मिता तसेच त्यांचा मुलगा राजेश आणि त्याची पत्नी. राजेश आणि त्याची पत्नी दुर्गा हे वरच्या मजल्यावर आपल्या खोलीत, तर पुरुषोत्तम आणि त्यांची पत्नी स्मिता तळमजल्यावर झोपले होते. साधारण साडेतीन वाजण्याच्या सुमाराला चोरट्यानं घराची कडी बाहेरून हात घालून उघडून घरात प्रवेश केला असावा.
तळमजल्यावरच डाव्या बाजूला देवघर आहे. त्या ठिकाणी ठेवलेल्या पाटल्या आणि चांदीचं नाणं उचलून त्यांनी मोर्चा सौ स्मिता झोपलेल्या खोलीच्या दिशेनं वळवला. तिथं पिशवीत ठेवलेलं त्यांचं मंगळसूत्र त्यांना उचललं. बाजूच्याच खोलीत असलेले दुसरं कपाट उघडण्याचा देखील त्यानं प्रयत्न केला असावा. नंतर चोरटा वरच्या मजल्यावर जात असताना नेमक्या त्याच वेळी सौ दुर्गा यांना कसला तरी आवाज झाला, पण असेल कसला तरी आवाज म्हणून त्यांनी दुर्लक्ष केला. पण त्याच वेळी धोका वाटल्यानं चोरट्यानं मागचा दरवाजा उघडून पलायन केलं असावं. चोरीची माहिती मिळताच कुडाळचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर श्वान पथक देखील मागवण्यात आलं. श्वान मागच्या दारानं गेला, तिथून उजव्या आणि डाव्या दोन्ही बाजूला जाऊन घुटमळला. फॉरेन्सिक पथक सुद्धा घटनास्थळी दाखल झालं होतं. त्यांनी ठसे वगैरे घेतले. आजूबाजूला असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं फुटेज तपासण्याचं काम देखील सुरू होतं. या प्रकरणी सौ स्मिता पुरुषोत्तम तांडेल, वय सत्तर, राहणार श्रीरामवाडी कुडाळ यांनी कुडाळ पोलिसात तक्रार दिली आहे. पोलीस तपास पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Shri Dhade आणि त्यांचे सहकारी करत आहेत.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.